नमस्कार सर्वांना. तर कशा सर्वजण मस्त ना? तर मी पण मस्त आहे बघा. स्वतःचा आता केस वगैरे विंचरून घेतले, आवरलं सगळं. इकडे बघू शकता तुम्ही, खूप सारा पसारा पडला आहे बघा इकडे. आणि इकडे पण भरपूर पसारा. आणि किती कसं होतं माहिती आहे का, मातीचा धुरळाला येतो, शेगडीवर भरपूर धुळा बसला आहे आणि ते बंद असल्यामुळं जास्तीचं मी लक्ष दिलं नाही आहे. तर आता सगळं स्वच्छ करणार आहे. आणि मला करायचे 50 भाकरी, तर तेही तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटेल. आणि आता मी भात शिजू घालते, कारण जेणेकरून आर पडेल भाकरीला. बाहेरचं सारून वगैरे घेतलं. आता जनावर बांधायची, पोरांचं आवरायचं आणि हा पसारा आवरायचा. तर चला पसारा वगैरे आवरते.
तर इकडे बघू शकता मी पूर्ण असा पसारा वगैरे आवरते, कारण भरपूर असा पसारा पडलेला असतो कोपऱ्यात. तुम्हाला सांगायचं म्हटलं तर एक करडाने तर एवढा वैताग आणला, या कोपऱ्यातलं सगळं कोपटच पाडून टाकले त्याने तर. आणि पिशव्यांचं तर मग काय सांगायलाच नको, जेवढ्या मी बांधून ठेवते करून ठेवते तेवढंही पिशव्याच पडतात. आणि पोरांचे कपडे अन्नाचे वगैरे त्यांचा पसारा आमच्याच कोपऱ्यात आहे, त्याच्यामुळे भरपूर असा पसारा झाला आहे. समजून घ्या कोपाट आहे आणि वस्तुडीची काय अशीच असते, तरी ठेवायचा प्रयत्न करायचा असे करते. आणि हे होते आम्ही गोट्यावर राहिला होतो तिथे नारळ दोनच होते. स्वप्नीला म्हटलं फोड बाबा. आणि स्वप्नीचं आपलं चाललं आहे आपलं आधीमध्ये आधीमध्ये सारखं वैताग आणून सोडतात पोरं तर. आणि आता गेलेले खेळायला म्हटलं तोपर्यंत आपलं इकडचं आवरून घ्यावं. आणि इथं भरण्यापासून गॅसपाशी ना खूप म्हणजे खूप धुरळा बसतो, कारण इथं दाराच्या तोंडालाच आहे ना, मग खूप धुरळा बसतो. आणि ह्याला बाट्याला भिजवायचं राहिलेलं आपलं भिजवून घ्यायचं, नंतर भिजवून घेते. आणि ह्यामध्ये होता मध, तुम्हाला दाखवलाच मी मध. तो मध मी ठेवला आहे कारण मला डाएटसाठी लागतो मेन म्हणजे, म्हणून ठेवला. मग बघूया आता मला डाएटसाठी झाला तर बरं, नाहीतर मग अण्णाच्या मुलाला द्यायचं तर येते ते पण आठवडाभरात पट्टा पडतो. तर सगळं होतं व्यवस्थित. आता जायचं आणि कुठे जायचं होतं काय की काय म्हणते ते की असंच आमचं बघा आयुष्य. पोटाच्या पाठी लागायचं, कुठं पण जायचं, कुठं पण राहायचं, जिथं जाईल तिथं आपला संसार हे करायचं, कुठं जाईल तिथं आपलं गाव म्हणायचं. आणि सगळं स्वच्छ पुसून वगैरे ठेवायचं होतं मला, म्हणून मी ना भरभर भरभर ही बघा धुरळा किती बसतो आणि रस्ता आहे ना शेजारी, म्हणून भरपूर धुरळा असतो. सगळं किती जरी स्वच्छ ठेवलं ना तर. आणि इतकी कामं असतात ना मला दिवसभरात, दुपारी 1 तास 2 तासच वेळ असतो, पण दुपारचं उन्हात कंटाळून जराशी झोपते. आणि त्यात मुलं असतातच की त्यांच्याकडे लक्ष द्यायला नको का. मग सगळं स्वच्छ पुसून घेतलं, धुवून <laughs> काय आता जाताना धुवून घेणार. तर नक्की व्हिडिओ बघा तेव्हा. आणि हे बघा सगळं छान असं आवरून घेतले मी. इकडे पण बघू शकता.
त्या दिवशी काय म्हणलेस?
लगीन करून घ्या.
या चिंचा खायला बरं का, विलन चिंचा. तर कोणाकोणाला आवडतात आणि कोणाकोणाला माहिती आहेत ह्या चिंचा, मला कमेंटमध्ये सांगा. खरं तर बघितलं बघितलं तोंडाला पाणी सुटेल, कारण गावाकडेच भेटतात शक्यतो. आणि इथे भरपूर असे झाडे वगैरे आहेत आणि आम्ही जाऊन आणल्या, कारण बाबा ते दुपारी आलेले. हे दुसरे दिवशीचा व्हिडिओ शूट करते दुपारचा. तर या ऊन भरपूर पडले, उन्हात चिंचा खायला लागलो आहे आम्ही. तर या चिंचा खायला. तर चला बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय बा.